गावात घर म्हणजे गवळ्याचं एकट्याचं.
एकच एकच घर आहे.
500 म्हशी दावणीला.
तरी वाळायला लागलाय दूध बघूनच.
का?
दूध बघून, कष्ट करून, मसराचं शेणघाण काढून.
गेनबाई, गोष्ट आहे गोष्ट.
बर बर.
मग 500 म्हशी दावणीला. आई वडील लहानपणी वारली.
वारले.
प्रपंचाचा गाडा माझ्या शिरावर.
मग आता दुसरं कोण आहे?
आता आम्ही नवरा बायकोच. आता काय करायचं गेनबा?
मग?
एक दिवशी मी काय केलं?
काय केलं?
मसर सोडली दावणीची.
बर.
आणि हिंडवायला रानात गेलो.
रानात.
रानात गेलो. अशी म्हशी सोडल्या.
सोडल्या.
वावरात. आणि गेनबा, काय तुला सांगायचं आहे?
हा.
त्या मसरांनी चमत्कार असा केला.
काय घोटाळा केला काय?
500 म्हशीनं एकदाच माच केला.
तुम्हाला बघून?
हा? मी काय म्हशी फळवी आहे रे?
माल केला.
अरे गेनबा, शेवटी मुखचित्राबाई.
पण तीच की निसर्गातली गोष्ट आहे ती.
मग 500 म्हशीनं माच केला. आता हे जर 500 म्हशी लावायच्या म्हणलं तर याला रेड किती लागत्याल?
आता 500 म्हणल्यावर 100-50 तर येणं असं असलं पाहिजे तरी.
बर गेनबा, 500 म्हशीत एकच रेडा होता.
हा?
एकच रेडा होता.
असा चाललेला. काय उरत नाही त्याला मग आता. हा, एका रेड्याकडनं 500 म्हशी.
आरती करणी आहे की. 500 म्हशीनं माच केली, एकच रेडा होता 500 म्हशीत.
बर, मग?
मग आता मी गवळी जातीनं. मी काय केलं?
काय केलं?
खोच्या खावला.
लोका खोचा खावला का धोतार काढलं?
500 म्हशीत एकच रेडा होता.
बर.
मग काय गेनबा तुला सांगायचंय?
हा.
5 मिनिटात 500 म्हशी.
बर.
5 मिनिटात म्हशी लावून काढल्या मी फकड्यानं.
एका रेड्याकडनं? काय रेड्याला मदत केली काय तुम्ही? अरे, आम्ही शेतकरी माणसं, एक म्हैस लावायचं झालं, तास 2 तास आम्हाला जात्यात. आणि तुम्ही 500 म्हशी म्हणताय, एका रेड्यानं 5 मिनिटात लावल्या. असला रेडा कुठला आणला होता? काय गोष्ट लावली या?
गेनबा, नाही काय जमत.
हे?
मग मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा. गोष्ट खरी आयला.
आई गालीच जाग्यावर आलं की हो.
माझ्या ध्यानातनच गेलो होतो राव.
हा म्हणला गेला का तो नाही लागत एका.
मी काय खोटी म्हणलोय काय?
मग आता गेनबा, 500 म्हशी लावल्या, घरी घेऊन आलो, दावणीला बांधल्या.
हा. बर. हा. बांधल्या.
बायकोला म्हणलं तांब्याभर पाणी आण, चूळ भरू दे मला.
हा. बर.
म्हशी दावणीला बांधल्या, वैरण टाकली आणि चूळ भरतोया तवर 500 म्हशी येल्या.
टाकली. हा.
लावून आलेल्या रानातनं.
बघितलं का पाय म्हणून कसा आहे? पाहिजे का मसर तुमच्याकडे न्या लावायला या. गवळ्या आहे का बेताड आहे होय?
काय झालं?
हा? म्हैस लावल्यापासून 9.75 महिने 9.5 महिने घेते आणि गाव रानात लावलेल्या म्हशी गावात लगी येले बी होय.
बर.
तुझ्या बापाने येले होत्या का?
गेनबा, ही गोष्ट आहे, मी सांगतोय ती गोष्ट.
हा? मग खरे आहे बाबा, गोष्ट खरे. बायको घालून काय खरं आहे त्याच्यात?
म्हणला गेला का 9.75 महिने घेते?
मग मी का खोटी म्हणलो काय गोष्ट?
आईला वाट सुटतो तर जाग्यावर येतोय राव. गेनबा, मग आता 500 म्हशी येल्या.
हा? बा
पर तुला काय सांगायचं नवल, 500 म्हशी दूध देत होत्या, पर 500 म्हशीची रेडकं देखील जन्मलेली दूध देत होती.
काय बा बरं झालं गवळीने तर गवळी तर आटला या. रेड का कुठं दूध देत असते ते टकुऱ्यात मेंदू आहे का नाही?
देत नाही ती का?
ए?
मग मी सांगतोय ती गोष्ट.
खरे आहे बाबा, गोष्ट खरी आहे. रेड बी दूध देत, रेड बी दूध देत.
आई घालीच खारीवर तर येतेच बघा.
खरी आहे, खरी आहे.
मग गेनबा, आता या 500 म्हशी, 500 म्हशी दूध देत होत्या, रेडकं पण दूध देत होती, पण आता ही दूध पिळायचं कशात?
हा देत होत्या, देत होती. आणि सासवायचं कुठं?
हा,
मग काय केलं?
मग काय केलं? आता भांड एवढं मोठं आहे का?
आता कुठलं भांड एवढं मिळणार?
मग काय केलं?
हा
500 म्हशी आणि 500 म्हशीची रेडक गावाच्या खालतं पायजर तलाव नाही का?
बाप ती दुष्काळातलं बाप.
हा, तिथं नेल्या.
आता काय करतोय काय नाही.
म्या खोशा खावला
तळ्यात मसर नेऊन बर.
नेऊ. आणि काय सांगायचं गेनबा, 5 मिनिटात 500 म्हशी फसा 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 पिळल्या, तळ्यात तुडून भरलं.
हा तुडून भरलं. तुझ्या घरी चहाला दूध नसतंय, आई घातलं पाहुणं यायचं बंद झालं. आणि 500 मशीन रेडक 500 म्हणतो तळ गच्च भरलं.
आता हो
तुझ्या बापानं तळ भरलं होतं का दुधानं? हा खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे.
गेनबा, मग मी सांगतोय ती गोष्ट.
यानं काय बी सांगू द्या, खरंच
आईला नाही तर म्हणतोय तिथं जागेवर येतो या.
बायको घालून काय माहिती आहे हो? काय मिळवलं मग?
मग गेनबा, आता ही दूध तापवायचं कसं?
हा बा आता अवघड आहे बघा, आता हेच फसतोय बघा.
दूध तर काढलं, दूध तयार की दूध तापवलं पाहिजे,
तळ तर भरलं दुधानं,
त्याचं लोणी तर काढलं पाहिजे, तूप काढलं पाहिजे, ताक काढलं पाहिजे.
तर पण ते गरम केलं पाहिजे.
गरम कसं करायचं?
आता हिथंच अवघड आहे.
मग मी काय केलं, घरी गेलो,
हा कशाला?
घरी गेलो आणि घरने गौरी आणली पेटलेली चुलीतली.
बर. बर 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 बर.
आणि त्या तळ्याच्या कडेला का नाही अशी डबरं खणलं थोडं आणि त्याच्या डबऱ्यात टाकली गौरी.
हा. थोडं. हा. ही पेटलेली गौरी. हा.
कॅनेल घेतला आणि जेव्हा वारं घातला असं
बर. हा.
गौरी धुपाय लागली की ती लाईट दिसती का?
घरानं पेट घेतला काही?
तसं नाही, गौरीने पेट घेतला.
हा, गौरीनं पेट घेतला.
तसं तिकडे तळ ऊस फसा फसा उतू यायला लागले.
फसा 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 तुझा सगळं शाना आहे तुझ्या आईचा शाना शाना आहे याच्या डोक्यात मेंदू.
हं.
हा, बरं झालं माझ्यासारखा असता तर तळ चुलीवर नेऊन ठेवलं असत. डबर पाडलं म्हणून एक गौरी पेटलेली त्याच्यात टाकली, वारं घातलं का दुपाय लागलं आणि इकडं उसाळ्या मारायला लागलं दूध फसा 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 फसा. अरे का काय गोष्ट चाल, बारक्या लेकराला तर पटल का?
काय झालं रे गेनबा, काय झालं?
एका गौरीनं कुठं तळ फसा फसा होतो येत.
मग मी सांगतो ती गोष्ट.
लई खरी, लई खरी.
आधी त्रासा म्हणतोय पुन्हा तिथे येतोय
मी काय खोटं म्हणलोय का?
गेनबा. मग आता ते दूध घुसळायचं,
हा,
त्याचं लोणी काढलं पाहिजे.
करायला पाहिजे.
मग काय केलं, गावात गेलो, 500 बाया सांगितल्या दूध घुसळायला.
हा, कशाला? आणि मसरत फिरवायची का नाही तळ्यात ना?
गेनबा आडवाच बोलतोय का तू?
आडवा का बरगाडीत बोललोय. बाया आणल्या.
आज ते दूध घुसळलं पाहिजे का नाही?
हा, रवी घेऊन
प्रत्येक बाईच्या हातात रवी दिली, बाईने खोच्या खावला.
हा, का रवी खावली,
अरे खोच्या खावला आणि बाईनी तळ्यात उड्या ठोकल्या.
होच्या खावला लोका घुसळायला.
तिकडे तिकडे घुसळण चालू.
बायांनाच घुसळत होती का काय? तुझ्या आईला बर घुसळ.
मग काय लोण्याचा गोळा असा मोठा पर्वतावानी,
पर्वतावानी.
मोठाची मोठा लोण्याचा गोळा.
हा,
मग आता हे लोणी पार्सल करायचं कुठं?
आता विचार पडला राव.
माणसाची म्हणाय पिकतं तिथे विकत नसतं.
हा, हे कराय
आता म्हणलं परस्ठात पाठवायचं, पण आता गाड्या कुठं आहेत त्या?
रस्ताला ये आता लांब हात घातला बाबा या. हा, घरात तवा नाही राव भाकरीला, आता परराष्ट्रात लोणी निघालं येतो.
मग मी काय केलं,
हा,
चार दिशाला
चार देशामध्ये.
चार कॅनियल काढलं.
अरे बा,
हे उजनी जे कॅनल आहे का नाही?
हा.
हा.
हे तुझ्या दुधासाठी केलेला आहे तर.
आरती लोणी पार्सल करण्यासाठी.
होय.
चार दिशेला चार कॅनल काढलं.
काढलं.
ह्या दिशेला जर कॅनल ते लोणी पार्सल उचलायचा गोळा.
लोणी पाठवायचं. हा.
का त्याच्यात टाकायचा.
इकडे दार उघडायचं.
त्या दिशेला लोणी पार्सल.
अरे बापरे.
इकडे जर पाठवायचं म्हणलं तर इकडल्या कॅनेल मध्ये टाकायचं.
हा. हा, इकडे.
त्या दिशेला कॅनेल पार्सल.
ऐकला का कसं पार्सल करताय? आणि तुम्ही सायकली घेऊन फिरताय.
गोष्ट आहे गोष्ट.
काय ज्याच्या बापाच्या डोक्याला टाळू भरताना गोड तेल नव्हतं आणि बघा आता
काय लागा ये ना तुम्हाला हसतोच का?
अरे काय गोष्ट आहे का असलं काय खऱ्यातलं काय आहे?
तू काय म्हणला, कसली पण गोष्ट सांगायची, खरी म्हणलं पाहिजे. मग माझी गोष्ट
लई खरी, लई खरी.
आई घालीच तिथेच येतोय बघा. खरी तर काय झटका सोड नाही. येन बा, आई शपथ माझी गोष्ट संपली. कुठवर लबाड बोलायचो?
बोलवा कारवाडी काकाला.
काका या इकडे.
काय झालं?
येनबाचा आफ्टर आहे. अहो, कसलं जर सांगितलं तर ती खरीच म्हणतोय, खरीचा झटका सोड नाही.
चॅप्टर.
इतकं लबाड बोलत असते ती माणसाने.
हो.
बघा बाबा आता तुमचे तुम्हीच.
हसलं नाही हे मग आता निघायचं बघू.
हा, त्याला सांगा.
हा.